मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर अन्सारी बंधू यांचे सुप्रसिद्ध रुग्णालय the Pacific हॉस्पिटलच्या वतीने मोफत रुग्ण तपासणी आणि मोफत औषधांचे वितरण शिबिर सोमवारी ठेवण्यात आले होते. ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर आसिफ शेख यांच्या सहकार्यातून संपन्न झालेल्या शिबिरामुळे अनेकांना लाभ झाला. त्याबद्दल डॉक्टर आसिफ शेख आणि टीमचा सत्कार यावेळी ग्रामस्थांतर्फे करण्यात आला. हे शिबिर अनेक गरजूंसाठी संजीवनी ठरले असून मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार आणि परिसरातील नागरिकांना बाजार डेच्या निमित्ताने सोयीचे व्हावे हा हेतू ठेवून दिनांक सात ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातील सुप्रसिद्ध रुग्णालय the Pacific hospital Chhatrapati Sambhajinagar यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने रुग्णांची तपासणी करून त्यांना सर्व प्रकारच्या आजारांवर मोफत उपचार आणि योग्य मार्गदर्शन केले गेले, तर काही रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. या शिबिरात मेंदूचे विकार, कान, नाक, घसा, मणक्याचे त्रास, गुडघ्यांचे त्रास, छातीत दुखणे या संबंधी त्रास यांसह सर्व प्रकारच्या आजारांवर मोफत तपासणी केली गेली. यावेळी उपसरपंच डॉक्टर गोपाळ वाघ, साबेर पठाण, प्रफुल्ल शिंदे, राधा किसन कोलते, मौलाना असलम, गौ हकीम, डॉक्टर रफिक शेख, डॉक्टर निसार शेख, जुनेद पठाण, फकीरा सेठ, फईम टेलर यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी परिश्रम आणि आभार शेख रज्जाकभाई, माजी सरपंच वडोद बाजार यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.